शिंदे साहेबांनी आजच्या संवाद मेळाव्याच्या निमित्ताने जी इथं घोषणा केली आणि निर्णय घेतला की दहा नोव्हेंबरला नागपूरला वेगवेगळ्या जिल्ह्यांना वेगवेगळी तारीख दिलेली आहे. या सर्वांनी दहा नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राने वेगवेगळ्या डेटला येऊन आणि शेवटी पंधरा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी आणि समाज बांधवांनी त्या ठिकाणी येऊन आपल्याला हे साखळी उपोषण करायचं आहे. त्यामध्ये वेळोवेळी प्रत्येकाला सूचना दिल्या जातील. तरी आताच आपल्याकडं जे काही संघटनेचे नेते जरी आले नाही, परंतु मोठ्या मोठी संघटना महाराष्ट्र परिट सेवा मंडळाचे प्रदेशाध्यक्ष खंडेराव कडलग या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर देव
नहीं मिलता, संगीत को सुनने से ज्ञान नहीं मिलता और मंदिर में जाने से भगवान नहीं मिलता. लोग तो पत्थर को इसलिए पूजते हैं कि भरोसे के लायक कोई आदमी नहीं मिलता, कोई आदमी नहीं मिलता. स्वतःचा स्वार्थ नको, समाजाचा फायदा झाला पाहिजे. स्वतःचा स्वार्थ नको, समाजाचा फायदा झाला पाहिजे. जो दिवसाला दिवस आपला विश्वासघात करत आहे आणि अशा कराट्या सरकारचा सत्यानाश झाला पाहिजे, सत्यानाश झाला पाहिजे. इतकं सांगून मी आपली रवानगी रजा घेतो.
परीट धोबी समाजाला आरक्षण मिळावं.
जय हिंद, जय गाडगे.
आता परीट धोबी म्हणलं की महाराष्ट्रातला सर्व समाजाला, सर्व भाषिकांना यात कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही.
समाजावर जो अन्याय होत आहे तो अन्याय अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. कारण सर्व महाराष्ट्रातील संघटना मिळून एकच आंदोलन नागपूर या ठिकाणी आता आमचं सुरू होणार आहे आणि आरक्षण हे आम्हाला मिळणारच आणि शासनानं सुद्धा आम्हाला या ठिकाणी आरक्षण देण्याचा प्रयत्न करावा तरच आमचं समाजाचं भलं होईल आणि सरकारचं सुद्धा. कारण सरकारला धोबी समाज वोटिंग करतो, हा परंपरागत वोटिंग करतो, पण आमच्या पदरात काहीच पडत नाही, ना महामंडळ ना आरक्षण. आम्हाला कोणत्याही समाजाचा आरक्षण द्या म्हणून असा विरोध नाही, फक्त आमचं जे आरक्षण काढलेलं एकोणीसशे सातपासून ते आम्हाला परत करावं, आम्ही नवीन मागत नाही. बस एकच मागणी करतो की धोबी समाजाला अनुसूचित जातीचे आरक्षण लागू करावे, ही नम्र विनंती.
आम्ही एक म्हणून, एक धोबी म्हणून लढणार आहे आणि आम्ही आमचा अ, जो एस सीचा अधिकार आहे तो पूर्ववत मिळवून घेणार आहे. अ, धन्यवाद.